शेतकरी बांधवांना नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर आज आपण एक नवीन विषयावरती नवीन विषय घेऊन शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आलेलो आहे. <clears throat> तर आपला आजचा विषय आहे की सत्ता आली, बहुमत जिंकले, पण शेतकरी कर्जमाफीचं काय? आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यांचा निकाल खूप छान चांगल्या प्रकारे लागला. एक हाती सत्ता ही बी जे पीला आणि महायुतीला भेटलेली आहे. संपूर्ण सत्ता जर बघितली ही आपण तर बी जे पी आणि महायुतीसाठी एकदम बहुमत आहे आणि बहुमत इतकं आहे की काही लोक त्याला इव्हिल्स मेजॉरिटी किंवा डेव्हिल्स मेजॉरिटी किंवा <clears throat> राक्षसी बहुमत अशा पद्धतीने त्याला संबोधता येईल असं काही लोक संबोधतात. आणि राक्षसी बहुमत का म्हटलं जाते? कारण राक्षसी बहुमत याच्यासाठी म्हटलं जाते की संपूर्ण जे बहुमत आहे त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे संपूर्ण बहुमत असल्याकारणाने याचे चांगले परिणाम होऊ शकतात आणि वाईटही परिणाम होऊ शकतात. पण एक जर आढावा घेतला तर चांगल्यांपेक्षा वाईट परिणाम जास्त होत असतात प्रत्येक गोष्टीवरती, म्हणून याला राक्षसी बहुमत काही लोक म्हणतात. आणि ते राक्षसी बहुमत सिद्ध होते का चांगलं बहुमत सिद्ध होते हे आता येत्या पाच वर्षात आपल्याला समजणारच आहे. आणि ज्या ज्या प्रकारे ज्या प्रलोभनांच्या माध्यमातून, ज्या आश्वासनांच्या माध्यमातून या सरकारने आपलं जे बहुमत मिळवून घेतलं त्या आश्वासनांची पूर्तता हे सरकार करणार आहे का, हे सुद्धा या ठिकाणी पाहायचं म्हणजे गमतीदार ठरणार आहे. <clears throat> म्हणजे सरकार जे जे आश्वासन दिले सरकारने की लाडक्या बहिणीचे जे पैसे आहे ते पंधराशे रुपयावरती वरून आपण एकवीसशे रुपये करणार आहोत, लाडक्या भावांना रोजगार करून देणार आहोत, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत वगैरे वगैरे अशा बऱ्याच अशा गोष्टी सरकारने जाहीर केल्या होत्या. पण लाडक्या बहिणीचं सुद्धा अजून काही एक समजलेलं नाही की लाडक्या बहिणीचे पैसे वाढणार आहे किंवा कधी वाढणार आहे किंवा कधीपासून ते <clears throat> त्यांची जास्त होणार आहे, हे सुद्धा अजून आपल्याला समजलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर प्रकारे रोजगाराचं काय होणार आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला वेळ आहे. पण जर आता आपण बघितलं की तेलंगणातील सरकार असेल, तेलंगणातील सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केली होती आणि ती शर शेतकऱ्यांची कर्जमाफी करूनसुद्धा दाखवली. पण महाराष्ट्रामध्ये एवढं एव्हिल्स डेव्हिल्स मेजॉरिटी असल्यावरसुद्धा, राक्षसी बहुमत असल्यावरसुद्धा या सरकारकडून अजूनही म्हणजे किती दिवस झाले तरी त्यांचा मुख्यमंत्री ठरत नाही आहे. त्यांचं आणखी जे आश्वासन आहे त्या आश्वासनांची पूर्तताही सरकार करणार का नाही याबद्दलसुद्धा साशंकता व्यक्त केल्या जात आहे. आणि त्यातीलच एक आश्वासन म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी अशा प्रकारे काहीतरी अशा पद्धतीनं या सरकारने <clears throat> एक जाहीरनामा असेल किंवा आश्वासन असेल, ते आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. ते आश्वासन आता या आश्वासनाची पूर्तता हे सरकार करतं का किंवा नाही करत हे सुद्धा या ठिकाणी पाहायला <clears throat> पाहणं चांगलं गमतीदार ठरणार आहे. म्हणून या सरकार <clears throat> कर्जमाफी शेतकऱ्यांची करेल किंवा नाही करेल हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पण सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला हवी, कारण आज जर आपण बघितलं तर <clears throat> उपराष्ट्रपती यांनी सुद्धा सांगितलेलं आहे किंवा एक विधान केलेलं आहे की या संपूर्ण भारतातील जो शेतकरी आहे हा शेतकरी खरंच नैराश्याच्या गर्तेत कुठेतरी अडकलेला आहे आणि ही मोठ्या प्रमाणावर होत असलेली हे आंदोलन आहे, जे आंदोलन आहे पंजाबमध्ये असतील, इतर ठिकाणी जे असतील, हे मोठमोठ्या प्रकारे जे आंदोलनं होत आहेत त्या आंदोलनाचा एक धसका असेल किंवा काही असेल, त्याच्या जी इतके आंदोलनं होत आहेत हे आंदोलन खरं तर आपल्या <clears throat> Manish Mankar सरांनी आपल्याला रिप्लाय केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. तर हे जे आंदोलनं होत आहेत या आंदोलनांच्या माध्यमातून कुठेतरी एक सरकारवरती दबाव पडत आहे आणि आपल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा ही आंदोलनं कुठेतरी घातक आहे. मनीष मानकर सर जे आहेत त्यांनी आपल्याला ती सुद्धा या ठिकाणी जुडलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार. <laughs>
तुम्ही चांगली काय म्हणता येईल त्याला हे करतायत शेतकऱ्यांसाठी की बाबा जे आश्वासनं दिलेले आहेत ते पूर्ण व्हायला पाहिजे जर बहुमत तुमच्याकडे आहे तर, बरोबर आहे.
बरोबर.
तसंच आमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी लढतोय की ज्या विद्यार्थ्यांसाठी आश्वासन दिली होती की महाराष्ट्रामध्ये एक लाख विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, पण ते मिळत नाहीये. जवळपास मी पन्नास हजार विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करतोय, पण आता त्यासाठी सुद्धा आम्हाला लढा द्यावाच लागणार आहे.
हम्म हम्म. हा, बरोबर. आणि आपण हा लढा चालूच ठेवणार आहोत, कारण आपण शेतकऱ्यांची मुलं आणि संघर्ष हा आपल्या पाचवीला पुजलेला आहे. संघर्षातून आपण काहीतरी चांगलं घडवणार आहोत.
बरोबर.
ते म्हणते ती बातमी त्यांच्यासाठी लागू आहे.
चला तर धन्यवाद तुम्हाला सुद्धा, ऑल the best. शेतकऱ्यांसाठी लढत राहा आणि आपल्या मागण्या मान्य करून.
तुम्हाला सुद्धा. चालेल. तर अशा पद्धतीने हे जे सरकार आहे, हे सरकार प्रत्येक ठिकाणी काय करतं तर आश्वासनं देत असतं. आता आपला मनीष मानकर सर हे लाईव्ह जुळले होते, त्यांच्या त्यांनी सुद्धा सांगितलं की सरकारने शालेय जे विद्यार्थी असतील किंवा आपण अभ्यास करणारे आणि जे बेरोजगार युवक आहे त्यांना सुद्धा काही आश्वासनं दिली होती. त्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी सरकारने काहीतरी आश्वासन दिले होती, त्यांना सुद्धा त्यांच्या आश्वासनांची पूर्तता या ठिकाणी होते का नाही होत हे सुद्धा पाहणे एक गरज आहे. आणि एक दबाव तंत्राचा उपयोग करून सुद्धा आपण या सरकारवरती दबाव आणू शकतो आणि संपूर्ण <clears throat> प्रत्येक सामान्यातले सामान्य व्यक्तीने या ठिकाणी दबाव सरकारवर असणे आणि सरकारवर दबाव आणणे हे कुठेतरी काळाची गरज आहे. सरकार सर्व आश्वासनांची पूर्तता करेल अशी आपण मनोमन इच्छा व्यक्त करू आणि होणाऱ्या सीएमला महाराष्ट्रातील जो सी एम असेल त्यांना सुद्धा शुभेच्छा देऊ. त्या ठिकाणी तुर्तास इतकंच थांबतो. आणि एक खूप मोठं असं जे आहे एक आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पेटवायला हवं. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झालीच पाहिजे, कारण शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. प्रत्येक दिन प्रत्येक जण हा आपल्याला सांगत आहे. आज उपराष्ट्रपती यांनी सुद्धा वक्तव्य केलं आहे की हा महाराष्ट्रातील किंवा संपूर्ण देशातील शेतकरी जो आहे हा नैराश्याच्या गर्तेत पडलेला आहे, त्याला कुठेतरी बाहेर त्यातून निघाला पाहिजे. कारण त्यांना आणि एक सर्वोच्च न्यायालयाने त्या समितीने सुद्धा सांगितलं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हा नैराश्याच्या गर्तेत आहे आणि या शेतकऱ्याला कुठेतरी कर्जमाफी असेल किंवा एम एस पी असेल, एम एस पी साठी एक कायदा व्हायला पाहिजे होता, तो व्हायलाच हवा. <clears throat> M S P guarantee कायदा लागू झाला पाहिजे. <clears throat> या अशा बऱ्याचशा म्हणजे सर्वोच्च न्याय न्यायालयाच्या समितीने सुद्धा सांगितलेलं आहे की शेतकरी हा नैराश्यात आहे, त्याला एम एस पी नुसार भाव भेटला पाहिजे. आणखी आपला जो असेल उपराष्ट्रपती यांनी सांगितलं सुद्धा आहे. म्हणजे बरेचसे तज्ज्ञ जे लोक आहेत ते ते सांगत आहे की शेतकरी हा नैराश्याच्या गर्तेत आहे. इतकं सगळं असून सुद्धा हे सरकार शेतकऱ्यांना हवालदिल वाऱ्यावर सोडत आहे. या सर्व संपूर्ण जे आहेत लोक या सर्व संपूर्ण व्यवस्थेने या शेतकऱ्यांचं कुठं कुठं ना कुठं काहीतरी चांगल्या प्रकारे उपाययोजना केल्या पाहिजे. इतकं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.